शांत बसा सगळे.
तालुका अध्यक्ष, विधानसभा अध्यक्ष, महिला फ्रंट, विद्यार्थिनी, विद्यार्थी, सगळ्या फ्रंटचे, OBC असेल, समाज कल्याण, सगळ्या फ्रंटचे जे अध्यक्ष आले, तुमचे तालुका अध्यक्ष आले, सर्व तालुका अध्यक्ष आले आणि प्रमुख कार्यकर्ते आणि नेते मंडळी, मी सगळ्यांचं पहिल्यांदा स्वागत करतो. मित्र, आज आपल्याला तीन गोष्टीसाठी हा कार्यक्रम आपण इथं आयोजित केलेला आहे. पहिला कार्यक्रम आहे औरंगाबादला एक भव्य असा मेळावा होणार आहे. आदरणीय अजितदादा पवार आपले राष्ट्रीय अध्यक्ष त्यांच्या अध्यक्षतेखाली होणार आहे संविधान बचाव. आता महाराष्ट्राचे अध्यक्ष आपल्याकडे येत आहे 10 मिनिटात, त्यांचं आपण स्वागत करू आणि त्यांचं भाषण ऐकू. त्यानंतर 12 ते 18 फेब्रुवारी राज्य रयतेचे जिजाऊच्या शिवबाचे असा हा 8 दिवस कार्यक्रम आहे. या कार्यक्रमामध्ये आपले जेवढ्या काही फ्रेंड्स आहेत, ज्या ज्या काही आपल्या प्रमुख नेते मंडळी आहेत, स्वागत आहे आपलं अध्यक्ष साहेब, या. आपण लवकर आलात म्हणजे बघा येऊन गेलात, पण पुन्हा एकदा टाळ्यात स्वागत करावं आपल्या ओबीसी सेलचे अध्यक्ष महाराष्ट्राचे. आता आपल्याला पहिल्यांदा राष्ट्रवादी काँग्रेसचं बॅनर थोडं बाजूला ठेवून वरून आलेल्या माननीय अजितदादा आणि माननीय प्रदेशाध्यक्षाच्या सूचना अशा आहेत की 12 ते 18 फेब्रुवारीला जो स्वराज्य सप्ताह आहे, हा सप्ताह सगळ्या विधानसभा मतदारसंघामध्ये आपल्याला अत्यंत आनंदात हा साजरा करायचा आहे. आता याच्यासाठी पहिल्यांदा स्वराज्य पताका आपल्याला प्रदेशकडून तो काही लोगो आलेला आहे, त्या आपण सर्व प्रमुख कार्यकर्त्याकडे पताका, स्वराज्य पताका, आता आपला माणूस तो स्वराज्य पताका सगळ्यांच्या मोबाईलवरील पण आपण शिवून व्यवस्थित त्याला बॅनर करून त्याचा आपल्याकडे पाठवला जाईल. आपण आपापल्या शहरात, आपापल्या गल्लीत, वार्डात जिथं तिथं लावून त्याचा थोडा प्रचार आणि प्रसार करावा. दुसरी गोष्ट अशी आहे की हा सप्ताह शिवाजी महाराजांचा वाढदिवस आहे, तर हा आपल्या या पुढे या, तर आपल्याला असं करावं लागेल की जिथं जिथं कुठं किल्ले आहेत आपल्या मतदारसंघामध्ये, धारूरला किल्ला आहे किंवा आपण प्रतिकृती करून सेल्फी विथ किल्ला हा कार्यक्रम जो आहे, महाराजांचे जी प्रमुख किल्ले आहेत या किल्ल्याचा एक सेल्फी पॉईंट करून किंवा आपल्याला एक त्याची मागं एक असा दिखावा तयार करून बॅनर करून आपण एक बॅनर आदरणीय आपले विधानसभा अध्यक्ष बॅनर करतील, त्या बॅनरवर सेल्फी विथ किल्ला असे फोटो घेऊन आपण ते आपल्या प्रसिद्धी विभागाकडे जिल्ह्याच्या आपला जांभळेकडे पाठवा. याची सगळ्याचा बंच करून आपण हे प्रदेशाध्यक्षाकडे देणार आहे. आता ज्या ज्या काही इथं स्पर्धा होती, आपल्याला वक्तृत्व स्पर्धा घ्यायची शिवाजी महाराजावर आधारित, जिजाऊ असतील, संभाजीराजे असतील किंवा शिवाजी महाराज आहेत किंवा त्यांचे मावळे, याच्यावर आधारित आपल्याला रांगोळी स्पर्धा घ्यायची. तर त्याला आकर्षक बक्षीस, पहिलं बक्षीस, दुसरं बक्षीस, तिसरं आणि उत्तेजनार्थ. हे खास करून आपल्या महिला भगिनीचं काम आहे, महिला फ्रंटचं आहे, तुमचं विद्यार्थिनीचं आहे आणि ज्या ज्या आघाड्या आहेत आपल्या महिलांच्या काम करणाऱ्या महाराष्ट्राच्या, त्या सगळ्या महिला आघाड्यांनी याच्यावर लक्ष केंद्रित करावं. आणि आपल्या समजा याच्यामध्ये एक माझी अशी विनंती राहील किंवा विद्यार्थिनीने एक केला कार्यक्रम तर महिला आघाडीने एक करावा, दुसऱ्या एक आघाडीने वेगळा करावा. त्याचं कारण असं आहे की कुठेही आपल्या संघर्ष, मतभेद, गटबाजी दिसू नये. कारण स्वराज्याचे संस्थापक परमादरणीय श्रद्धेय छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे आणि ह्या जयंतीमध्ये कुठेही गालबोट लागू देऊ नका. एक राष्ट्रवादीचा कार्यकर्ता म्हणून तुम्ही, तुमची, माझी आणि सगळ्यांची जबाबदारी अशी आहे की कुठेही आपण उघडं पडू नका. हा 8 दिवसाचा जो महोत्सव आहे हा अत्यंत आनंदात आपल्याला साजरा करायचा आहे. महाराष्ट्रामध्ये तुम्ही बक्षीस जरूर ठेवा, बक्षिसाची रक्कम असेल तर माझ्याकडे सांगा, मी त्याची पूर्तता करतो. पण कुठेही हा अत्यंत आनंदात झाला पाहिजे. आणि महिला आघाडी असेल, विद्यार्थी असेल, आता आपल्याला अजून वक्तृत्व स्पर्धा ठेवायच्या. एक सेल्फी विथ किल्ला झालं, रांगोळी स्पर्धा झालं, दुसऱ्यांदा आपल्याला काय करायचं आहे की वक्तृत्व स्पर्धा ठेवायच्या. लहान मुलं असतील, चौथीपर्यंतची असतील, आठवीपर्यंतची असतील, दहावीपर्यंतची असतील, शिवाजी महाराज आहे, जिजाऊ आहे, संभाजीराजे, त्यांचे मावळे, तानाजी मालुसरे येथील सगळे असतील, या सगळ्यावर अवलंबून आपल्याला एक चर्चासत्र ठेवता आलं तर बघा. आणि त्याला आकर्षक बक्षीस आपल्याला द्यायचं आहे. त्या बक्षिसाची रक्कम आपण जाहीर करण्याच्या अगोदर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसची परवानगी घेऊन बिलकुल त्याची आपण पूर्तता करणार आहोत. आपण फक्त आम्हाला कळवा, आपण आपल्या घरपोच आपण जिथं कुठं ह्या स्पर्धा घेतलेल्या आहेत त्या स्पर्धेपर्यंत ते बक्षीस आपल्याला पोहोचवलं जाईल. पुन्हा 18 तारखेला जो आहे एक रयतेचा मेळावा जिल्हा पातळीवर स्वराज्य सप्ताहाच्या निमित्तानं राष्ट्रवादी पक्षाच्या विविध सेल मार्फत झालेल्या विविध उपक्रम जे आहेत, आता आपल्याला जे जे काही सेल आहेत, संविधान बचावचा असेल, ओबीसीचा आहे, अनेक आपले जे सेल आहेत, महिलांचा सेल आहे, बेरोजगार सेल आहे, या सगळ्या सेलचं आपण काय केलं, आपल्याला एक अशी विनंती आहे की आपल्याकडे जे काही सुशिक्षित बेकार आहेत, आपण बँकर्सला बोलू, अनेक खात्याचे जे प्रमुख आहेत, महामंडळ आहेत आर्थिक सहाय्य करणारे, त्यांच्या अधिकाऱ्याला बोलून इथे एक मेळावा घेऊ आणि त्या मेळाव्यातून जे काही म्हणजे पात्र लाभार्थी आहेत अशांना 100 आले तर किमान 50 कार्यकर्त्याला, सुशिक्षित बेरोजगारांना राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं लोन द्यायला त्यांना भाग पाडू, बँकर्सला भाग पाडू. सगळे बसलेले नेते मंडळी बँकेपर्यंत येईल. राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांनी याच्यात खास लक्ष घातलेलं आहे, आपल्या पालकमंत्र्यांनी याच्यात लक्ष घातलेलं आहे. म्हणून माझी आपल्याला कळकळीची विनंती राहील की किमान प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये 10 ते 15 तरी या वर्षी कार्यकर्त्याला, बेरोजगार कार्यकर्त्याला, महिला भगिनीला, बेरोजगार महिलेला, कार्यकर्तीला, भगिनीला आपण रोजगार उपलब्ध करून द्यावा. ही मी आपल्याला सगळ्याला क्रियाशील आपण कार्यकर्ते म्हणून मी सगळ्याला नम्रतेची विनंती करतो. पुन्हा तिसरी गोष्ट आहे, या 8 दिवसामध्ये 12 ते 18 मध्ये घ्यायचे आपल्याला चित्र प्रदर्शन. जे जे काही चित्रकार आहेत, लहान मुलंही खूप चौथीपर्यंतचे, 8वी 10वी पर्यंतचे चित्रकार आहेत, त्या मुलांकडून शिवाजी महाराजांचा असेल, अनेक महात्म्यांचे, शाहू फुले आंबेडकरांचे असतील, जिजाऊचे असेल, हे चित्र काढून घेऊन आपण भिंतीवर लावू आणि आपण एक परीक्षक नेमू, जे कोणी चांगलं काढलं असेल त्याला पहिलं, दुसरं, तिसरं आणि उत्तेजनार्थ बक्षीस देऊ. जमलं तर पुस्तक प्रदर्शन, कारण पुस्तक प्रदर्शन आपण आपल्या 14व्याच्या मेळाव्याला 3 पक्षाचा जो मेळावा घेतला होता त्या मेळाव्यामध्ये आपण पुस्तक प्रदर्शन एकच लावलं होतं, पण अनेक पुस्तक प्रदर्शन आपण लावू आणि त्यांना त्यांचे ग्रंथ विकण्यासाठी आपण ग्राहक म्हणून किंवा त्यांचे 500 तरी ग्रंथ राष्ट्रवादी काँग्रेस खरेदी करील अशी त्यांना शब्द द्या आणि ग्रंथाचं प्रदर्शन भरवा. दुसरं, शिवकालीन वस्तू काही आहे पण ती आपल्याकडे दुर्मिळ आहे, म्हणून आपण शिवकालीन वस्तूचं जर जमलं तर ते प्रदर्शन ठेवायचं आहे. तुकाराम महाराजांच्या गाथा आपण 200 गाथा सरकारी प्रिंटिंग प्रेसमधून बुक केलेल्या आहेत, त्या येतील. तुकाराम महाराजांची जी गाथा आहे, तुकाराम महाराजांची जी गाथा आहे तरी कुणी जरी असतील एक आस्तिक आणि नास्तिक लोकांना एक सांगा की तुकाराम महाराजांची जी काही गाथा आहे ती कर्मठ धर्मांधतेच्या विरोधामध्ये आणि सत्य जीवन ही माणसानं काय केलं पाहिजे, प्रॅक्टिकल कसं जगावं ही त्या गाथेत आहे. म्हणून आपण किमान बीड जिल्ह्यातल्या 200 लोकांना तुकाराम महाराजांची गाथा आपण तालुका अध्यक्षाकडे, काही महिलांकडे, काही विधानसभा अध्यक्षाकडे ह्या गाथा देणार आहेत. तर सेल्फी विथ गाथा ती आपण गाथा देत असताना मुस्लिमांना काही गाथा द्या, दलित समाजातल्यांना काही द्या आणि एकमेकांना त्याचं वाचन करू, कारण प्रत्येक धर्माचं ब्रीद हे शांततेकडून शांततेकडे जायचंय. धम्मम शरणम गच्छामी, बुद्धम शरणम गच्छामी म्हणणारा आपला बौद्ध धर्म असेल, ला इल्ला म्हणणारा आपला मुस्लिम धर्म असेल आणि शांतीचा एक नाद ब्रह्म सांगणारा आपला हिंदू धर्म असेल किंवा अहिंसेच्या मार्गावर चला सांगणारा आपला जैन धर्म असेल, ही सगळ्या धर्माचं एकच सार या तुकारामाच्या गाथेत सांगितलंय, शांतता, शांतता आणि प्रॅक्टिकल जगा. म्हणून आपण ते आपल्याला गाथा वाटप करायचं. राष्ट्रवादी महिलांची एक खास करून त्यांच्यावर जबाबदारी अशी आहे की राष्ट्रवादी महिला आघाडीतर्फे स्वराज्य सप्ताह निमित्तानं त्यांना प्रत्येक महिला तालुका अध्यक्ष असतील, त्यांचे कार्यकर्ते असतील, त्यांना एक जबाबदारी आहे की पालखी सोहळा महिलाच्या खांद्यावर देऊन ज्या जिजाऊन छत्रपती शिवाजी महाराजाला जन्म दिला आणि रयतेचं राज्य आणलं, त्यांची एक किमान त्या त्या गावात, त्या त्या शहरात एकदा एक पालखीची फेरी, किमान 1000 फूट पालखी त्या शहरात, त्या गावात, त्या वार्डात निघावी, ही एक अपेक्षा आहे. पुन्हा आता ह्या राजमाता जिजाऊंचा शिवबा याच्यावर.